दरम्यान परभणी पुन्हा हादरलंय, कारण आणखी एका आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकाचा इथे मृत्यू झालाय. विजय वाकोडेचं तणावामुळे मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. परभणी जाळपोळ प्रकरणी वाकोडेवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. परभणी जाळपोळ प्रकरणामध्ये दाखल करत 65 वर्षीय विजय वाकोडे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हा सगळा तणाव सहन न झाल्याने रक्तदाब वाढवून विजय वाकोडे याचं निधन झाल्याची माहिती समोर येते. आधी सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर परभणी पुन्हा हादरलेलं आहे, कारण परभणीत आणखी एका आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकाचा मृत्यू झाला. विजय वाकोडे यांचं तणावामुळे त्यांची मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर परभणी जाळपोळ प्रकरणी वाकोडेंवर गुन्हा दाखल झाला होता. परभणी जाळपोळ प्रकरणामध्ये दाखल करत 65 वर्षीय विजय वाकोडे यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले होते. हा सगळा तणाव सहन न झाल्याने रक्तदाब वाढवून विजय वाकोडे यांचं निधन झाल्याची माहिती समोर येते.
वय वर्ष 60च्या पुढचा माणूस जो अत्यंत समंजस आहे, जो अनेक आजारांनी ग्रस्त आहे, अशा माणसाचं नाव सुद्धा परभणीच्या FIR मध्ये आहे. 2 मिनिटांपूर्वी विजयदादा वाकोडे यांचं निधन झालंय. परभणीतला एकूण हिंसाचार, जाळपोळ आणि हा तणाव सहन न झाल्यामुळे अजून एक परभणीतला योद्धा चळवळीने गमावलाय.
तर परभणीत संविधानाच्या प्रतीवरून हिंसाचार उफाळला, संविधानाच्या प्रतीची विटंबना करण्यात आली आणि त्यानंतर परभणीत आंबेडकरी अनुयायांकडून जाळपोळ करण्यात आली, दगडफेक करण्यात आली. या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि याच दगडफेकी प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी आणि त्याचबरोबर वाकोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीतच मृत्यू झाला आणि वाकोडे यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय. प्रकाश आंबेडकरांनी या संदर्भात ट्विट केलंय, पाहूयात. आंबेडकर म्हणतात, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विजय वाकोडे यांचे असे जाणे धक्कादायक आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा अंत्यविधी परभणीतच झाला. चळवळीतील एक लढाऊ व्यक्तिमत्व आपण गमावलंय. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पेलण्याची ताकद मिळो. विजय वाकोडे यांना वंचित बहुजन आघाडी आणि आंबेडकर परिवाराकडून विनम्र आदरांजली असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. श्रद्धांजली त्यांनी वाहिली आहे.
या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रमेश महामुने. रमेश, आणखी एका आंबेडकरी अनुयायाचा मृत्यू झालेला आहे आणि परभणीतलं हे प्रकरण आता वेगळंच वळण घेताना दिसतंय. या संदर्भातलं अधिकची माहिती.
जी प्रज्ञा, या दगडफेक तसेच विटंबना प्रकरणी ज्यांची महत्वाची भूमिका आणि आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ नेते म्हणून ज्यांचा नामोल्लेख होतो असे विजय बाबा वाकोडे हे यांचा काल हृदयविकाराच्या याने मृत्यू झालेला आहे. या त्यांच्या अंत्यविधी हा 4 वाजता ठेवण्यात आलेला आहे. यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून आंबेडकर अनुयायी तसेच संविधान प्रेमीमधून हळहळ व्यक्त केली जात आहे.
जी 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 धन्यवाद रमेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.